नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आम्ही परत निघालेलो आहोत देवीच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आता आषाढ महिना चालू आहे, पाऊस पण आहे, सकाळचं असं सुंदर असं वातावरण आहे. तर मी आणि माझ्या सासूबाई, म्हणजे आम्ही दोघी सासूना आम्ही निघालेलो चाललो आहोत. तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगू का की आषाढ महिन्याचा आता दुसरा मंगळवार आहे. तर आजचं देवीचं दर्शन हे मी तुम्हाला घडवणार आहे. कारण ना मंगळवारचा दिवस हा एकदम विशेष असतो. आजच्या दिवशी देवीची व्यवस्थित अशी म्हणजे दररोजच व्यवस्थित पूजा होते, पण आजचं जे देवीचं रूप असतं ना हे एकदमच एकदमच वेगळं असतं. बघावं वाटतं, देवीच्या समोर उठावं नाही वाटत. आता आम्ही मंदिराच्या जवळपास आलेलो आहोत. तर मित्रांनो, ह्या देवीची अशी आख्यायिका आहे की ही देवी स्वयंभू आहे, ही देवी नवसाला पावणारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे ना मित्रांनो की ही देवी पाकिस्तानमध्ये आहे आणि त्यानंतर हिचं स्थान जे आहे ते दुसरं आमच्या गावात आहे. तर आता जवळपास आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. तर आजचा जो मंगळवार आहे, आजच्या मंगळवारच्या दिवशी आज देवीचं रूपही वेगळं आहे, देवीचा साज शृंगारही वेगळा आहे गुरूंनी केलेला. तर आम्ही आता मंदिरात आलेलो आहोत. तर तुम्ही आता देवीचं रूप बघू शकता की देवी अशी कितीशी सुंदर दिसते. बघा, इतकी छान दिसते ना देवी की असं वाटतं ना की देवीकडे बघतच राहावं. मस्त ती नाकातील नथ, तो मुकुट, किती असं सुंदर असं रूप ह्या देवीचं आहे. पण मित्रांनो, ही देवी कायमची अशीच कायम पाठीशी राहणारी आहे. प्रत्येकच भगवंत असतो प्रत्येकाच्या पाठीशी, पण ही जी देवी आहे ना आमची, ही आमची ग्रामदैवता सगळ्यांच्या पाठीशी उभी राहणारी आहे. ही आमची ग्रामदैवता आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती असं सुंदर असं रूप ह्या देवीचं दिसतंय. आदिमाया आदिशक्ती हिंगलाज माता. तर मित्रांनो, कसं वाटलं देवीचं आजचं रूप कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आम्हाला फॉलो करा, नक्की फॉलो करा आणि असंच रोज देवीचं दर्शन घ्या. धन्यवाद.